मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री Nitesh Rane यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधींवर जोरदार टीका केली आहे. राणे यांनी प्रश्न उपस्थित केला आहे की लोकसभेला झालेल्या वोट जिहादबद्दल Rahul Gandhi कधी आंदोलन करणार? फतवे काढून मतदारांना प्रभावित करणं हे कोणत्या लोकशाहीत बसतं? त्यांनी स्पष्ट केलंय की निवडणुकीत धार्मिक फतवे काढ आणि विशिष्ट मतदार वर्गाला एकत्रित करून मतदान घडवून आणणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. राणे यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि धार्मिक राजकारणावर चर्चेला ऊत आलाय.
पण मुद्दा माझा असा आहे की लोकसभामध्ये झालेल्या वोट जिहादबद्दल कधी आंदोलन करणार? जे त्यांच्या पूर्ण त्यांचे खासदार जे जे निवडून आले आणि एकाच मतदारसंघामध्ये मोहल्ल्यांमध्ये त्यांना 90%, 99% मतदान होतं, ज्याला Vote Jihad आम्ही म्हणतो, मग त्याबद्दल आम्ही मग निवडणूक आयोगाकडे मोर्चा काढला तर चालेल का? तुम्हाला सगळ्या दाढी आणि गोल टोपीवाल्यांनी मतदान करून तुमचे खासदार निवडून आणले, मुल्ले मौलवींनी खासदार, तेव्हा फतवे निघायचे. मग फतवे कुठल्या लोकशाहीच्या भाग असतात सांगा मला? मस्जिदीमधून फतवे काढणं, मुल्ले मौलवींनी येऊन फतवे काढणं, Vote Jihad करणं, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतंय? त्याला पण ईव्हीएम जिहादच म्हणतात.